राज्यात मोबाईल आणि साडी घोटाळा झाल्याचा आरोप विरोधी पक्षनेते vijaywadettiwar यांनी केला. एक कोटी साडी वाटप करून सरकार मतं घेण्याचा प्रयत्न करत आहे असा थेट आरोप वडेट्टीवारांनी केला आहे. तर एक लाख चौदा हजार मोबाईल खरेदीसाठी एकशे पंचावन्न कोटींची तरतूद केल्याचा आरोप देखील vijaywadettiwar यांनी केला आहे.
एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर इतका मोबाईल खरेदी करण्यास परवानगी कशी मिळते? यासाठी साधारणतः एकशे पंचावन्न कोटी रुपये शासनाच्या तिजोरीना चुना लागणार आहे. हेच पैसे जर अंगणवाडी सेविकांच्या थेट खात्यात दिले असते तर हा घोटाळा टाळता आला असता. खरं तर ही दिल्लीची कंपनी कोणाच्या जवळची आहे हा एक प्रश्न आहेच. तर यांनी आता महिलांना, अंत्योदयाच्या महिलांना साडी देण्याचं टेंडर काढलेलं आहे. म्हणजे बघा, आता महिलांना साडी म-, ची भेट देऊन निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्याचा महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रात नवीन साडी घोटाळा या राज्यामध्ये आता सुरू झालेला आहे.